झाल्या, तानातानी झाल्या, तर आमच्या वडिलांनी आम्हाला एक गोष्ट शिकवलेली, एक बैठक बसवायची घरामध्ये. तर आमच्या घरामध्ये एक बैठक बसत असते एक 2-3 महिन्यामध्ये, आणि त्या कुटुंबामध्ये ती बैठक बसल्यावर प्रत्येकाने मनामधलं सांगायचं, हा काय बोलला, हा काय बोलला, चुकला ते, आणि सर्वांनी सर्वांच्या चुका सांगितल्या, सर्वांच्या मनातून निघून जातं. म्हणून आजपर्यंत आमचं कुटुंब टिकून येते आमच्या वडिलांच्या शिकवणीमुळे. ही जी शिकवण मिळते आई बापाकडे मिळते. म्हणून मी प्रत्येकाला सांगतो, बैठक बसवा, मन मोकळे करा, तुमचं घर टिकेल. काय होतं, प्रत्येक घरामध्ये कच्च्या कानाचे लोक खूप असतात. ह्या कच्च्या कानाच्या घरामध्ये जर बाईनी काही माणसाला भरवलं, तो जर कच्च्या कानाचा असला, तुमचं घर फुटायला वेळ लागणार नाही, वाईटपणा व्हायला वेळ लागणार नाही. कोणत्याही व्यक्तीने आपले कान भरवले, जे खरं खोटं आहे का नाही याची शहानिशा करा, नंतर समोरच्याशी वाईटपणा घ्या. पण आपण समोरच्याच्या बोलण्याने वागतो आणि ते वागल्यामुळे आपल्याला समोरच्याशी वाईट व्हावं लागतं. तर एवढीच विनंती, कच्च्या कानाचे कधीच राहू नका, ऐकून समोरच्याचा विषय सोडा. या जगामध्ये आपण जगण्यासाठी आलो आहोत, कधी आयुष्य संपून जाईल हे सांगता येत नाही. आज कोणती व्यक्ती आज आपल्या जवळ आहे, उद्या नाही येणार. तर प्रत्येकाशी प्रेमाने बोला. कोणाचं आयुष्य लिहून आलेलं नाहीये, हा 100 वर्ष टिकणार आहे. आज आपण इथं गोळा आहोत, कोण कोणाला सोडून जाणार हे सांगता येणार नाही. आपण गेलो तर आपण जे बोललेले शब्द इथं राहून जाणार आहे. राज कपूरचं एक गाणं होतं, एक दिन बीत जाएगा प्यारे तेरे बोल, जग में रह जाएंगे प्यारे प्यारे तेरे बोल. हा, ते आता ते आठवत नाही, वय झालं ना. तर काय काय गोष्टी अशा आहेत, असं घरी आठवतो, पण ते गाणं म्हणायची आता सवय राहिली नाही, कारण भजनामध्ये शिरलो. 28व्या वर्षापर्यंत भरपूर गाणे म्हटले, भरपूर पिक्चर पाहिले, पण 28व्या वर्षानंतर स्वामींनी त्यांच्याजवळ बोलवलं म्हणून ते गाणे बी आता आठवत नाही. पण काही काही फिल्मी गाणे असताना त्याच्यात सुद्धा काही काही खूप शिकणे असतं, खूप शिकण्यासारखं आहे. कारण की राजेश खन्नाचं गाणं होतं, दुनिया में कितने गम है, औरों का गम देखा तो मैं अपना गम ही भूल गया. म्हणजे जीवनात सर्वांमध्ये आपल्याला वाटतं आपल्याला खूप दुःख आहे, पण जेव्हा दुसऱ्यांचं दुःख पाहतो ना, तेव्हा आपण म्हणतो आपलं दुःख काहीच नाही, तेव्हा आपण आपलं दुःख विसरत असतो. दुसऱ्याचं दुःख बघा, आपण दुःख कधीच लागणार नाही. जेव्हा माणूस गुरुच्या चरणी येतो ना, गुरु त्याला सांभाळून घेत असतो. गुरुकडे शिकण्यासारखं काही खूप काही असतं.
एक नदीच्या किनारी एक गुरु बसले होते आणि एक विंचू तिथं त्या पाण्यामध्ये पडलेला होता. ते गुरु त्या विंचवाला काढायचे, तो विंचू त्याला डंस घ्यायचा आणि तो परत पाण्यात पडायचा. ही कृती कायम चालू होती. त्यांचा शिष्य बोलला, अहो तुम्हाला जो विंचू कायम चावतोय तरी तुम्ही त्याला वाचवण्याचा प्रयत्न करताय. त्याच गुरुनी काय सांगितलं, तो त्याची कृती सोडू शकत नाही तर मी गुरु असल्याची माझी पद्धत कशी सोडू शकतो? कारण गुरुकडे हे शिकायला भेटतं, गुरु वाचवण्याचंच काम करतो. तसा माझा ब्रह्मांड नायक आहे, तो प्रत्येक शिष्यावर लक्ष ठेवून आहे. अरे माझ्या शिष्याला काय पाहिजे, माझ्या शिष्याला काय ठाऊक आहे, कुठं कशाची गरज आहे, हे कोणी जाणत असत तर माझा ब्रह्मांड नायक आहे. अरे अक्कलकोटला अनेक भक्त येत होते आणि भक्तांच्या मनामध्ये काय चल विचल जाणत असत तर माझा ब्रह्मांड नायक आहे. अरे चोळप्पाच्याच घरी का जायचं, हे स्वामी समर्थांनी आधीच ठरवून ठेवलं होतं. त्या चोळप्पा महाराजांची स्वामींनी अंत परीक्षा बघितली. अरे काय त्रास दिला त्या चोळप्पा महाराजांना, पण या चोळप्पा महाराजांनी स्वामींचे चरण शेवटपर्यंत नाही सोडले. ते चोळप्पा महाराज. अरे स्वामींनी किती परीक्षा बघितल्या, त्या परीक्षेमध्ये सफल झाले स्वामी भक्त, म्हणून आज त्यांचं नाव निघतंय, अमर येते भक्त. स्वामी महाराज खूप परीक्षा बघायची. वामन बुवा होते ना, ब्रह्मनिष्ठ, यांना पोटाची व्याधी झाली होती. त्यांनी काय सांगितलं होतं, जर ह्या जगामध्ये कोणी देव असेल तो माझी पोटाची व्याधी दूर करेल. स्वामींना सर्व ठाऊक होतं. आणि ज्यावेळेस ते शब्द बोलले त्यावेळेस त्यांना एका भक्ताने सांगितलं, तुम्ही अक्कलकोटला जा, अक्कलकोटला स्वामी समर्थ राहत असतात, तुम्ही स्वामींची सेवा करा. आणि त्यावेळेस स्वामी महाराजांनी यांच्यावर कृपा केली आणि त्यांची पोटाची व्याधी बरी झाली. त्यावेळेस स्वामींनी त्यांना का बोलवलं असं सांगा बरं. व्याधी देणं एक निमित्त होतं, पण त्यांच्याकडून बखर लिहून घेणं होतं हे स्वामींचं काम होतं. म्हणून आज बी स्वामींची बखर आहे जशीच्या तशी, जे स्वामी बोललेले अक्कलकोटमध्ये एक एक शब्द त्या बखरमध्ये लिहिलेले. स्वामींनी कृपा खूप केल्यावर प्रत्येक भक्तावर कृपा केली. जाताना एवढे भक्तांना सांगून गेले, हम गया नहीं हम जिंदा है. हे स्वामी सांगून गेले, तुम्ही काळजी करू नका, मी या अक्कलकोटमध्ये आहे, फक्त माझं नामस्मरण घ्या. हे माझे स्वामी सांगून गेले. शिवनेरीच्या गडाच्या पायथ्याशी ही सकू राहत होती.
रोजचं आपलं देवाचं नामस्मरण करायचं, गावामध्ये जायचं, आपलं काम करायचं, मोलमजुरी करायची, घरी यायचं, सुखाने संसार चाललेला होता. लग्नाचं वय झालेलं होतं. लग्नाचं वय झालेलं असताना प्रत्येक मुलीचे स्वप्न असतात, मला सुंदर वर मिळावा. तशी सखू सुंदर वराचे स्वप्न बघू लागली होती. आणि एक दिवस सकाळ उजाडली आणि आरशामध्ये बघू लागली तर चेहऱ्यावर सफेद डाग पडलेला होता. सखू घाबरलेली होती, माझ्या चेहऱ्यावर डाग पडलेला आहे, मी चेहरा कसा कोणाला दाखवू? रडू लागली. कशी तरी कामावर गेली, तोंडावर पदर फासला, काम केलं, घरी आली. आरशामध्ये काम करताना विसरून गेलेली होती, परत आरशामध्ये बघितलं नाही. रात्री झोपली, सकाळी आंघोळ झाल्यावर परत आरशाजवळ आली, डाग वाढलेला दिसू लागला. डाग इतका वाढला, चेहरा पूर्ण सफेद होऊन चाललेला तिला दिसू लागला. आता तोंड झाकून जाऊ लागली, पण हळूहळू दिवस वाढत गेले आणि सखूचा चेहरा पूर्ण पांढरा शुभ्र झाला. सखू घाबरू लागली, आता गावात कसं जावं, आपल्या चेहऱ्यावर कोड आलेलं आहे, लोक हसतील. म्हणून सखू घराच्या बाहेर निघणं बंद झालं. तिला कळत नव्हतं काय करावं आणि दुःखी झाली. माणसावर अनेक संकट येतात, त्यावेळेस कोणाचा आधार नसतो आणि त्यावेळेस तो दुःखाच्या सागरामध्ये लोटला जातो. त्यावेळेस त्याला कोणाचा तरी आधार लागतो, तो गुरुचा लागत असतो. सखू घरामध्ये बसू लागली आणि दुपारचे 12 वाजलेले होते आणि एक भिक्षुक दारापुढे येतोय आणि भिक्षांदे आवाज देतोय त्या ठिकाणी. सखूने ऐकून न ऐकल्यासारखं केलं, कस काय त्याच्या समोर जावं. परत आवाज आला, ओम भिक्षांदे. सखू येणार आणि यांचं परत सुरू झालं, ओम भावातही भिक्षांदे. सखू आली, तांदूळ हातामध्ये घेतलं, तोंड बांधलेलं होतं आणि तांदूळ त्याच्या झोळीमध्ये टाकू लागली. तेव्हा तो भिक्षुक बोलू लागला, बाई काय झालं, तोंड झाकून का आम्हाला देतेस? सखू रडू लागली, काय करू, चेहऱ्यावर सफेद डाग पडलेला आहे हो, कसा दाखवू, काय होतं, तू वाईट तर नाही ना, मनाने चांगली आहेस, उघड चेहरा. जेव्हा तिने चेहऱ्यावरचा पदर काढला, पूर्ण चेहरा सफेद पडलेला. त्या भिक्षुकाने सांगितलं, एक काम कर, तू अक्कलकोटला जा, तिथं माझा ब्रह्मांड नायक स्वामी समर्थ राहतो, त्यांच्याशी बोल आणि त्यांचं दर्शन घे, स्वामी महाराज नक्की तुझा चेहऱ्यावरचा डाग नाहीसा करतील.
सखूला आनंद झाला. माणूस अनेक दुःखांमध्ये असतो आणि त्यावेळेस त्याला सद्गुरूचं नाव ऐकायला भेटतं की ह्या सद्गुरूकडे गेल्यावर आपले दुःख दूर होणार आहे आणि तो पळत पळत त्या सद्गुरूकडे जातो. आज अनेक भक्तांना दुःख आहे, प्रत्येकाच्या मनामध्ये शंका आहे, निशंका आहे, प्रत्येक जण कष्टामध्ये. ज्याच्याकडे पैसा आहे त्याला घरात सुख नाही, ज्याला घरात सुख आहे त्याच्याकडे पैसा नाही, ज्याच्याकडे जागा आहे त्याला डोकं नाही, ज्याला डोकं आहे त्याच्याकडे पैसा नाही. अशी माणसांची रीत झालेली. ही सखू आता स्वामींकडे जायला निघाली होती. आनंद इतका झाला, मला माझ्या ब्रह्मांड नायकाला भेटायचंय, मला माझ्या स्वामींकडे जायचंय. आणि अक्कलकोटच्या दिशेने ती निघाली. स्वामी महाराज दुपारची वेळ होती, वटवृक्षाच्या छायेमध्ये बसलेले होते. स्मित असं सुंदर माझे स्वामी महाराज हसत होते. कारण स्वामी महाराज ज्या वेळेस हसायचे, ज्यावेळेस त्यांचं हसणं बघायचं, सुंदर हसणं बघण्यासारखं असायचं. आणि ते एखाद्या भक्ताला दर्शन देत असे तर अनेक वेळा मी सांगतो की स्वामींचा चेहरा ज्यावेळेस बघायला मिळायचा की त्यांच्या चेहऱ्यावरचं तेज हे शब्दामध्ये सांगणं शक्य नव्हतं. म्हणून त्याला एकच म्हणत असे, हजारो सूर्य एकत्र झाले तेव्हा माझा ब्रह्मांड नायकाचा चेहरा इतका तेजस्वी दिसत असे, असा माझा ब्रह्मांड नायकाचा चेहरा इतका तेजस्वी होता की भक्ताचे डोळे हे दिपून जात असे. माझ्या ब्रह्मांड नायकाकडे मी बघावं कसं हे भक्ताला कळत नव्हतं. जशी ही सखू आली, माझा ब्रह्मांड नायक स्मित सुंदर हसत होता आणि सखू समोरून आली आणि स्वामींना बघू लागली. स्वामींचं तेज आपल्या डोळ्यामध्ये सामावू लागली, पण डोळ्याच्या पापण्या तिच्या उचलल्या जात नव्हत्या, त्या पापण्या खाली लपत होत्या. कारण इतकं तेज, सूर्याचा प्रकाश जसा आपल्या चेहऱ्यावर पडतोय, इतकं तेज माझ्या स्वामींचं मजावर पडतोय. हात जोडून डोळ्यामध्ये पाणी येऊ लागलं. स्वामी मला दर्शन देताय स्वामी, इथं अनेक भक्त आहेत स्वामी, इथं कोणाचे डोळ्यांमध्ये पाणी नाही, काही नाही, कोणाचे डोळे शांत नाही, सर्व तुमच्याकडे सहज बघताय. मला इतकं तेज दिसतंय स्वामी. अहो आगीसारखं तेज तुमच्या चेहऱ्यावर आहे स्वामी. स्वामी असतात ते. आणि माझा ब्रह्मांड नायक ज्यावेळेस आनंदी असायचा ना, भक्ताची इच्छा लगेच पूर्ण व्हायची. स्वामी महाराज बसलेले असताना सखू समोरून आले. महाराज बसलेले होते. सखू आली, स्वामीचे चरण पकडले आणि रडू लागली, डोळ्यातून आसू येऊ लागले, स्वामींच्या चरणावर पडले.
त्यावेळेस माझा ब्रह्मांड नायक जाणून होता सखूला काय पाहिजे. सखू रडत होती, डोळ्यातले अश्रू पादुका त्यांच्या चरणांवर पडत असताना त्या अश्रूंनी अभिषेक होत होता. अभिषेक होत असताना महाराज सखूच्या डोक्यावर हात ठेवताय, बाळा का रडतेस, मी आहे ना, काळजी कशाला करतेस? हे बापाचं प्रेम देत असेल तर माझा स्वामी माझे ब्रह्मांड नायक आहे. लेकीसारखं तिच्या डोक्यावर हात फिरवताय स्वामी महाराज, बाळा रडू नकोस, मी आहे. स्वामी महाराज तिच्या डोक्यावर हात फिरवतोय. त्या स्वामींचा आवाज थोडा खालवलेला होता. महाराजांचं ज्या भक्तावर प्रेम असायचं ना, त्या भक्तावर स्वामींची कृपाच वेगळी असायची. कारण की सखूवर स्वामींचं प्रेम होतं, सखूला आपल्या जवळ बोलायचं होतं, म्हणून स्वामींनी बोलावून घेतलेलं होतं. महाराज दुखावले हो स्वामी, चेहऱ्यावरचा डाग कमी होत नाही, कोणाला चेहरा दाखवू शकत नाही, लोक हसतात स्वामी. रोज मला चेहरा लपवून जावा लागतो स्वामी, लोक हसतात, म्हणून मी माझ्या चेहऱ्याचं काय करावं? तुमचं नाव ऐकलं स्वामी आणि म्हणून मी तुमच्याकडे आले. काय आमच्याकडे नाव ऐकलंस? मग आम्ही आहोत, काळजी कशाला करतेस? तो भिक्षुक कोण होता? आम्हीच होतो, तांदूळ देते आम्हाला, आम्हीच तुझ्या तोंडावरचा पडदा काढायला लावला. स्वामी महाराज असे शब्द बोले, सखुनी मान वर केली आणि तिला तो भिक्षुक स्वामींच्या रूपामध्ये तिथं दिसू लागला. सखू पाहत राहिली, स्वामी तुमचं स्वरूप हे काय? सखू, आम्हाला तुझी काळजी होती म्हणून आम्ही तुला आमच्या जवळ बोलवलं. काळजी का करतेस, आम्ही आहोत. स्वामी महाराज तिला इतकं समजून सांगत होते आणि सखू आपलं दुःखच विसरून गेली होती. कारण ब्रह्मांड नायकाची कृपा जेव्हा होते ना, माणसाला नुसतं त्यांच्याकडून ऐकायची इच्छा होती, दुसरं काहीच नको. मला हे संकट काय आहे, मी कुठे कसा आहे, काय करतोय हे विसरूनच तो जातो. कारण की त्याला त्यावेळेस एवढं आठवतं, मी माझ्या सद्गुरूच्या चरणी बसेल, मग मला कसलं संकट आहे, मला कसलं संकट नाहीये. माझा सद्गुरू माझं सर्व संकट दूर करणार आहे, मला संकटातून हरणार आहे. कोण असेल तर तो माझा गुरु आहे, माझा स्वामी समर्थ आहे. स्वामींकडे बघितलं, त्या भक्तीच्या रूपामध्ये स्वामींनी दर्शन दिलं आणि परत आपल्या स्वामी रूपामध्ये आले. सखुनी घट्ट स्वामींचे पाय पकडले. स्वामी अशी राहिली तरी चालेल, फक्त तुमची सेवा करू द्या. त्यावेळेस स्वामींनी तिच्या डोक्यावर हात फिरवला, कडू लिंबाचा पाला चेहऱ्याला लावायला लावला आणि काही दिवसामध्ये सखू जशीच्या तशी दिसू लागली. तिचं रूप जसंच्या तसं दिसू लागलं. आणि ती स्वामींची सेवा करत असताना तिने कधी आरशामध्येच बघितलं नाही आणि एक दिवशी सहज आरसा बघू लागली आणि त्यावेळेस तिला आनंद झाला, स्वामी मी जशीच्या तशी दिसते, आणि आनंदाने नाचू लागली आणि माझ्या ब्रह्मांड नायकाचं नामस्मरण करू लागली. श्री स्वामी समर्थ जय जय
सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराजांचं नामस्मरण चालू होतं, सखूच्या मुखामध्ये स्वामींचं नाव चालू होतं. सर्व अक्कलकोट थक्क झालेलं होतं. माझ्या ब्रह्मांड नायकाची लीला झालेली होती, सखूवर कृपा झालेली होती. प्रत्येक अक्कलकोटचा माणूस येत होता, सखूच्या चेहऱ्याकडे बघत होता आणि सखूकडे बघत असताना तिला जाणवलं की स्वामींनी कृपा केलेली. त्यावेळेस तिने स्वामींचे चरण घट्ट पकडले. त्यावेळेस स्वामी बोलले, सखू सुखाने राहा, आम्ही तुझ्या पाठीशी आहोत. सखूला जायची इच्छा होत नव्हती. महाराजांनी त्यावेळेस तिला आशीर्वाद दिला, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी. हे माझ्या ब्रह्मांडातलं ब्रीद वाक्य आहे. हे भक्तासाठी आहे. आपल्यासारखे भक्त कायम डगमगून जातात. जर डगमगून जातात तर स्वामी महाराज त्याला आशीर्वादानेच म्हणता ना, भीतोस कशाला, मी आहे, काळजी करतो बस कशाला, अरे निश्चिंत जा, मी आहे. ते कोणी वाक्य देत असेल, कोणी आधार देत असेल तर माझ्या ब्रह्मांड नायकाचं वाक्य आहे. आणि माझ्या ब्रह्मांड नायकाचे हे वाक्य ऐकल्यावर हजारो हत्तीचं बळ अंगामध्ये येतं आणि माणूस काम करायला सुरुवात करतो, संकट विसरून जातो. एवढी शक्ती माझ्या ब्रह्मांड नायकामध्ये. कारण की गुरुची कृपा इतकी असते, फक्त भक्ताने श्रद्धेने त्याच्या जवळ गेलं पाहिजे, त्यावेळेस त्याची कृपा होती.
गुरुपायी ठेविता भाव, गुरुपायी ठेविता भाव, आपोआप भेटेल देव, भेटेल देव, भेटेल देव. गुरुपायी ठेविता भाव, गुरुपायी ठेविता भाव, म्हणून गुरुसी भजावे, म्हणून गुरुसी भजावे. हे ध्यानासी आणावे, स्वध्यानासी आणावे, स्वध्यानासी आणावे. गुरुपायी ठेविता भाव, गुरुपायी ठेविता भाव, आपोआप भेटेल देव, भेटेल देव भेटेल देव, गुरुपायी ठेविता भाव, गुरुपायी ठेविता भाव, गुरुपायी ठेविता भाव. सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
म्हणून गुरुपायी भाव ठेवा, देव आपोआप भेटेल. आज आपल्या मठामध्ये स्वामी समर्थ महाराजांची गुरुपौर्णिमा साजरी झाली. अनेक भक्त लांबून लांबून आले. मुंबई, पुणा, जळगाव, नाशिक, पेठ, बोरगाव, मोपाडा, म्हणजे कनाशी, आभोना, कळवण, बहुतेक गावाहून आलेले आहे. आणि प्रत्येक जण श्रद्धेने आलेला आहे. आणि इथं ह्या मठाची महिमाच अशी आहे. ह्या मठामध्ये अनेक भक्त रडत येत असतात आणि महाराज त्यांची झोळीच भरून देत असतात. मला पठाडे सरांनी एक अनुभव सांगितला, तर सांगू शकतो सर? पठाडे सर पेठला कार्यरत असतात. आता ते एवढ्या 4 महिन्यापासून पहिल्यांदा एक गाडी घेऊन आले, आज 7 गाड्या घेऊन आले पेठच्या. दर गुरुवारी ते स्वामी सेवा करतात आणि अनेक स्वामी भक्त त्यांनी वाढवले. तर त्यांनी त्यांच्या घरचा अनुभव सांगितला की त्यांच्या घरी स्वामींच्या पादुका गेल्या होत्या, आपली स्वामींची मूर्ती. तर त्यांनी एक प्रसंग सांगितला की माझी मुलगी जपान जाऊन आली आणि ती देवाला मानायलाच तयार नव्हती. आम्ही तिला सांगायचो, कधी व्हिडिओ कॉल केलो ती ऐकत नव्हती. नाही बा देव बिव काही नाही, मला नाही बा, तुम्ही करा. आम्ही तिला आग्रह केला, ती यायला काही तयार नव्हती. आणि ज्यावेळा ज्या भक्ताचं प्रेम असतं, स्वामींची कृपा असते, स्वामी कशी कृपा करता बघा. तर अचानक कार्यक्रम झाला पेठला दौनाचा, तर स्वामींची मूर्ती पेठला गेली आणि पठाडे सरांच्या घरी गेली. आणि ज्यावेळेस स्वामींची मूर्ती घरी येत असताना घरातलं वातावरण आपोआप बदलत असते, इतकी दिव्य शक्ती आपल्या घरामध्ये असते. आणि त्यांच्या घरी त्यांनी रोजचं अन्नदान चालू केलं होतं. पेठमध्ये हा सर्वात मोठा आनंदाचा भाग होता. जी जेवढ्या दिवस स्वामींची मूर्ती पेठमध्ये होती तेवढ्या दिवस अन्नदान चाललं होतं. पेठमध्ये रोजचं अन्नदान होतं. तर दुसऱ्या दिवशी आपल्या पादुका गेल्या, कथा झाली आणि त्या दिवशी स्वामींनी काय तिच्यावर कृपा केली का ती स्वामींच्या प्रेमातच पडून गेली आणि आज मठामध्ये येऊन स्वामींना गुरु सुद्धा करून घेतलं. ही स्वामी कृपा आहे. एक मिनिट मी तिला उभं करायला सांगतो, 2 मिनिटं तिने उभं राहायचंय. एकदा सर्वांनी तिच्यासाठी टाळ्या वाजवायच्या.
म्हणजे आपण म्हणतो ना, मी देवाला मानत नाही, मी देवाला हे करत नाही, काय करत नाही. त्या भगवंताला माहिती असतो हा माझा प्रिय भक्त आहे, त्याला मला बोलवायचंय म्हणून हा आपली परीक्षा पाहतोय, म्हणून तिच्यासाठी स्वामी समर्थ आले आणि ते तिच्याच घरी गेले स्वामी तुला. म्हणजे अशा अनेक भक्तांना स्वामींचे अनुभव येतात. स्वामी कशा प्रकारे परीक्षा घेतात हे सांगताच येत नाही. तर आज गुरुपौर्णिमेचा कार्यक्रम झालो, अनेक भक्त आले. तर महिमा एवढीच मला सांगायची आहे की मठामध्ये नवसाच्या नारळाबद्दल परत सांगा असं काही स्वामी भक्तांनी मला सांगितलं, काही बाहेरगावचे, कारण त्यांच्या मनामध्ये नारळाबद्दल एवढंच विचारायचं होतं त्यांना की नारळ कसं वाहता, नारळ आहुती कशी देतात.
एका जागेवर, एका जागेवर बस.
तर ह्या मठामध्ये.